Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
अंतःकरणामध्ये भक्ती धारण करणं म्हणजे एक असणारा परमात्मा चित्तामध्ये धारण केला, याचे तीन परिणाम महाराज अभंगाच्या तीन चरणामध्ये सांगतात. पहिला परिणाम सांगितला, एक असणारा परमात्मा चित्तामध्ये धारण केला. पहिला परिणाम सांगत असताना महाराज म्हणतात, माझ्या जीवनातली संसारिक प्रापंचिक सर्व प्रकारची कामं संपली, तेने झाले अवघे काम, निवारीला भवभ्रम. महाराज एवढाच परिणाम आहे का? महाराजांनी सांगितलं अजिबात नाही. दुसरा अत्यंत महत्त्वाचा परिणाम सांगितला, इतरांचं असणारं धन, इतर असणाऱ्या स्त्रिया या सर्व आम्हाला विषाप्रमाणे त्यांच्याबद्दल असणारी आमच्या अंतःकरणामध्ये आसक्ती अपेक्षा आता राहिली नाही. परद्रव्य परनारी झाली विषयाची ये परी. मग महाराजांना तुमच्या माझ्यासारख्यांनी कुणीतरी विचारलं, महाराज ओ महाराज, एवढं सगळं करण्याकरता, एवढी सगळी स्थिती प्राप्त होण्याकरता काही द्यावं लागतं का? तुकाराम महाराज म्हटले काहीच नाही. तुका म्हणे फार नाही लागत व्यवहार. विठाला विठाला. या अभंगाची थोडीशी वेगळी भूमिका मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. थोडं तत्वज्ञानाच्या भाषेत बोलायचं झालं तर अभंगाचं पहिलं चरण हे भक्तीची भूमिका विशद करतं, अभंगाचं दुसरं चरण ज्ञान भूमिका विशद करतं, अभंगाचं तिसरं चरण हे वैराग्याची भूमिका विशद करतं आणि अभंगाचं चतुर्थ चरण हे कर्माची भूमिका विशद करतं. विठाला विठाला. महाराजांकडे काही साधक गेले आणि महाराजांना विचारलं, महाराज भक्ती करा. महाराज सांगायला लागले भक्ती करा, भक्ती करा, भक्ती करा. पण महाराज आम्हाला भक्ती करा म्हणताय तुम्ही, असा उपदेश करा असं तुम्ही सांगतायत, लागोणी या पाया विनवितो तुम्हाला, हे जरी तुम्ही सगळं सांगत असले तरी सुद्धा आमचा प्रश्न असा आहे की भक्ती म्हणायचं कशाला, भक्ती म्हणायचं कशाला आम्हाला जरा सांगा. महाराजांनी सांगितलं, वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी जी ग्रंथ आहेत त्यामध्ये तुम्हाला मी भक्तीच्या व्याख्या सांगेल, ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून भक्तीची व्याख्या सांगेल, नाथ महाराजांच्या भागवताच्या माध्यमातून भक्तीची व्याख्या सांगेल आणि माझ्या जगद्गुरु sant tukaram महाराजांच्या गाथ्याच्या माध्यमातून व्याख्या भक्तीची आपल्यासमोर मांडेल. हे तीन ग्रंथ म्हणजे वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी आहे. आमचे गुरुवर्य नेहमी सांगायचे, हे तीन ग्रंथ ज्याच्या घरामध्ये आहेत त्यालाच घर म्हणावं, अन्यथा त्या घराला घर म्हणू. विठाला विठाला विठाला.
महाराज ज्ञानेश्वर महाराजांनी केलेली भक्तीची व्याख्या, नाथ महाराजांनी केलेली भक्तीची व्याख्या आणि जगद्गुरु sant tukaram महाराजांनी केलेली भक्तीची व्याख्या आपल्या समोर मांडत आहे. ज्ञानेश्वर महाराजांना विचारलं भक्ती कशाला म्हणायची? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, एरवी तिजी ना चवती हे पहिली ना सरती पै माझी ये सहज स्थिती स्वरूप नाम. ज्ञानेश्वर महाराज म्हणजेच भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाशी संवाद करता ज्ञानेश्वर महाराज आपल्याला मराठीमधून सांगतात की बाबा रे, जिथे सहज स्थिती आहे, जिथे स्वरूप स्थिती आहे त्याला भक्ती म्हण. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात सहज स्थिती आहे त्याला भक्ती म्हणा. ज्ञानेश्वर महाराजांच्याच अगोदर विवेक चुडामणी नावाच्या ग्रंथामध्ये जगद्गुरु आचार्य शंकराचार्यांनी सुद्धा फार गोड वर्णन केलेलं आहे. मोक्ष कारण सामग्र्याम भक्तिरेव गरीयसी स्वस्वरूपा अनुसंधानम भक्तिरित्य भिधीयते. त्यांचं मत स्पष्ट असं आहे, परमात्म्याविषयी स्वस्वरूपाचं अनुसंधान जिथे आहे त्याला भक्ती म्हणा, सहज स्थिती जिथे आहे त्याला भक्ती म्हणा. ज्ञानेश्वर महाराजांचं मत आहे. आता तुमच्याकडे बघितल्यानंतर मला असं वाटतंय, हे सहज स्थिती काय, स्वरूप स्थिती काय, स्वस्वरूपाबद्दल अनुसंधान कशाला म्हणायचं? महाराज हे आमच्या डोक्याच्या फार फार वरून चाललंय, जरा सोपं करून सांगा. मग आपल्या घरामध्ये असणारं नाथ महाराजांचं भागवत नावाचा ग्रंथ उघडा आहे का? नाही. नाथ महाराजांना विचारलं, महाराज भक्ती कशाला म्हणायचं? नाथ महाराजांनी सांगितलं, ऐका, अहर्निशी माझी कथा, अहर्निशी माझी वार्ता, अहर्निशी माते ध्याता, भक्ती नामती तत्वता. विठ्ठल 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 विठ्ठल. जिथे अखंड त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण चालू आहे, त्याची कथा चालू आहे, त्याचं kirtan चालू आहे बरं का आजीबाई, त्याला काय म्हणायचं? भक्ती म्हणायचं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात जिथे स्वरूप स्थिती आहे त्याला भक्ती म्हणायचं. आता एवढंही सोपं सांगून जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात स्वरूप स्थिती आहे, नाही लक्षात आलं, अवघड वाटायला लागलं, घरामध्ये असणारी जगद्गुरु sant tukaram महाराजांची गाथा उघडा. गाथ्यामध्ये संसारिक प्रापंचिक माणसाला, अज्ञानी माणसाला सहज सोपी वाटेल, सुलभ वाटेल अशी भक्तीची व्याख्या तुकाराम महाराज आपल्या समोर ठेवतात. अत्यंत सोपी व्याख्या आहे, सांगू ऐकायची? हेची थोर भक्ती आवडत देवा,
हेची थोर भक्ती आवडते देवा,
संकल्पावी माया संसाराची, संसाराची,
संकल्पावी माया संसाराची संसाराची.
हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. जगद्गुरु sant tukaram महाराज म्हणतात या संसाराविषयी असणारी माया माझी संकल्पावी निघून जावी आणि ती परमात्म्याकडे लागावी. आत्तापर्यंत आपल्यासमोर मी भक्तीच्या तीन व्याख्या ठेवल्या, पण मला या भक्तीमध्ये असणारी जी एकविधता आहे ती एकविधता मला तुमच्यासमोर मांडायची आहे. आतापर्यंत भक्ती कशाला म्हणायचं हे सांगितलं तीन संतांच्या माध्यमातून, तीन ग्रंथांच्या माध्यमातून, पण भक्तीमध्ये असणारी जी एकविधता आहे, भक्तिशास्त्रकारांकडे चला, ते आपल्याला एकविधता सांगतात.
नारदांची जी भक्तिसूत्र आहेत, चौऱ्याऐंशी सूत्र आपल्या समोर येतात, त्यातल्या फक्त दोन सूत्रांचा, दोन भक्तीच्या अंगांचा आपल्याला विचार करायचा आहे. पहिलं सांगितलं अविच्छिन्न तन्मयता, दुसरं सांगितलं अनन्य ममता. वेळेच्या अभावाने आपल्याला दोनच अंग बघायचे आहेत. अविच्छिन्न तन्मयता, भक्ती म्हटलं की अविच्छिन्न तन्मयता आली पाहिजे, भक्ती म्हटलं की अनन्य ममता आली पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल अविच्छिन्न तन्मयता म्हणजे काय? अविच्छिन्न तन्मयता याचा अर्थ आहे त्या परमात्म्याशिवाय दुसरं तिसरं काहीच आपल्याला आठवणे नाही, सर्वस्व आपल्या जीवनातलं त्याला समर्पित करणं, याला म्हटलं जातं अविच्छिन्न तन्मयता. याच्याकरता फार गोड उदाहरण नारद मुनींनी फार सुंदर दिलेलं आहे. तदर्पिता अखिलाचारिता तदविस्मरणे परमव्याकुलता यथा व्रजगोपिकानाम. वृंदावनातल्या गोपिकांचा फार गोड विचार सांगितलेला आहे, फार गोड विचार आहे. एकदा भगवान श्रीकृष्ण परमात्मा झोपले आणि निम्म्या रात्री एकदम राधे राधे म्हणून ओरडले, राधे राधे म्हणून ओरडले आणि शेजारी रुक्मिणी माता झोपलेल्या होत्या. रुक्मिणी मातेला जाग आली आणि जाग आल्याबरोबर परमात्म्याला विचारलं, निम्म्या रात्री राधे राधे म्हणून कुणाचं नाव घेता, कुणाचं नाव घेता इतक्या निम्म्या रात्री? परमात्म्याने सांगितलं काही नाही, मला सहज झोपेमध्ये आठवलं म्हणून घेतलं. रुक्मिणी माता म्हणायला लागल्या, मी शेजारी असताना राधेचं नाव कसं काय आलं? रुक्मिणी माता निम्म्या रात्री परमात्म्याशी भांडायला लागल्या. महाराज, परमात्म्याने सांगितलं तू आता माझ्याशी भांडू नको, मी तुला उद्या सकाळी निम्म्या रात्री का नाव घेतलं, का राधे राधे म्हणून ओरडलो, सकाळी सांगेल, आता झोप आणि मला सुद्धा झोपू दे. रुक्मिणी मातेला झोप नाही, परमात्मा निवांत झोपले. कशी तरी दिवस उगवला, पहाट झाली. रुक्मिणी मातेने देवाला उठवलं, उठा, का राधेचं नाव घेतलं, का राधे राधे म्हणून ओरडलात? परमात्म्याने विचार केला, हिला सांगितलं पाहिजे. परमात्म्याने रुक्मिणी मातेचा हात धरला, यमुनेच्या तीरावरती घेऊन गेले. यमुनेच्या तीरावरती राधा दूरवरती भगवान परमात्म्याचं सतत भजन करत होती. जय कृष्ण श्रीकृष्ण जय कृष्ण श्रीकृष्ण भजन करत होती, तल्लीन होती. नामस्मरणामध्ये अतिशय रममाण झालेली राधा परमात्म्याने रुक्मिणी मातेचा हात धरून घेऊन चाललेले परमात्मा, परमात्म्याने पाहिलं आणि पाहिल्याबरोबर राधेला आवाज दिला. राधा नामस्मरण करत होती. महाराजांनी वर्णन केलेलं आहे, धन्य भाग्याच्या त्या जन्मल्या संसारी, ज्यांचे ध्यानी मनी नित्य काळ हरी. अहो सतत जेवताना झोपताना सर्व कार्य करत असताना राधा सहित सर्व गोप गोपिका परमात्म्याचं चिंतन करायच्या, मनन करायच्या, बरोबर आहे की नाही? आणि मग राधेला आवाज दिला, राधे आवाज दिला. आवाज दिल्याबरोबर राधा परमात्म्याकडे पळत निघाली. परमात्म्याने रुक्मिणी मातेचा हात सोडला आणि परमात्मा राधेकडे पळत निघाले. दोघं जण एकदम जवळ आले आणि एकमेकाला कडकडून मिठी मारली. मला विचारायचं आहे, राधेला फार आनंद झाला असेल, वाटतं आई तुम्हाला? अजिबात नाही. रुक्मिणी मातेला फार आनंद झाला असेल? अजिबात नाही. रुक्मिणी माता लालबुंद झाल्या, त्वेषाने द्वेषाने भगवान परमात्म्याजवळ गेल्या आणि परमात्म्याला हात लावला. हे दाखवण्याकरता इथे आणलंय का मला? मी विचारते, तुम्ही राधेचं नाव का घेता आणि इथे आल्यानंतर तुम्ही राधेला मिठी मारता? कशा करता एवढं सगळं करताय? मी असताना माझ्यासमोर. मग मात्र परमात्म्याने रुक्मिणी मातेला सांगितलं, हे बघ, मी राधेचं नाव का घेतलं, तिला मिठी का मारली, हे मी तुला दाखवणार आहे. आ, परमात्माच महाराज तो चतुरातो शिरोमणी, जेणे विश्व निर्मिले. परमात्म्याने शेजारी यमुना माता दुथडी भरून वाहते आणि यमुना मातेवर एक दोरी निर्माण केली आणि रुक्मिणी मातेला सांगितलं, हा हंडा पाण्याने भरून घ्यायचा, डोक्यावरती घ्यायचा, या कडेवरून त्या कडेवर आणि त्या कडेवरून ह्या कडेवर तो हा हंडा भरलेला घेऊन जायचा, घेऊन यायचा. रुक्मिणी मातेने तो भरलेला हंडा डोक्यावरती घेतला, निघाल्या. पण जात असताना मात्र अर्ध्या पात्रापर्यंत यमुनेच्या तीरावर कशा तरी आल्या, घाबरायला लागल्या, पाणी बघितलं, डोळे मोठे मोठे झाले, मांड्या विठ्ठल विठ्ठल म्हणायला लागल्या, तोल गेला, खाली पडला. परमात्म्याने कशा तरी वर आणल्या. रुक्मिणी मातेने आता शांत राहावं की नाही? रुक्मिणी माता म्हणायला लागल्या, देवा हीच परीक्षा राधेची घेऊन दाखवा. देवाने सांगितलं, ही परीक्षा राधेची घ्यायचीच आहे, राधा या परीक्षेमध्ये कशी पास होते हे तुला दाखवायचंच आहे, पण त्याच्या अगोदर तुझा नंबर मी आधी लावून घेतला, पुन्हा म्हणायला नको मला चान्स दिला. कळालं? विठाला विठाला विठाला. राधेला सांगितलं, राधे तुझ्याकरता सुद्धा हाच नियम. परमात्म्याने हंडा भरून राधेच्या डोक्यावरती ठेवला. डोक्यावर ठेवल्याबरोबर राधा निघाली. महाराज सतत भजन चालू आहे. राधा या कडेवरून त्या कडेवर गेली सुद्धा, लगेच गेली सात वाजून दोन मिनिटांनी, आणि राधा तिकडून या कडेवर आली सुद्धा. आल्याबरोबर रुक्मिणी मातेने आता तरी शांत राहावं की नाही? रुक्मिणी माता राधेला प्रश्न करती, राधे गेली कशी, आली कशी, पाणी बघून भीती वाटले नाही का, मांड्या थरथर थरथर कापल्या नाही का, डोळे मोठे मोठे झाले नाही का, पाणी बघून तू गेलीच कशी काय? राधेनं दिलेलं उत्तर माझ्या विषयाची संदर्भित आहे, लक्षपूर्वक ऐका. राधेनं दिलेलं उत्तर फार गोड आहे. राधा म्हणाली, आई साहेब, परमात्म्याने भरून दिलेला हंडाच मला इकडून तिकडे घेऊन गेला आणि तिकडून इकडे घेऊन आला, याला म्हटलं जातं अविच्छिन्न तन्मयता. विठाला विठाला. परमात्म्याने भरून दिलेला हंडा जर इकडून तिकडे घेऊन जातो आणि तिकडून इकडे घेऊन येतो, याला म्हटलं जातं भक्तीमध्ये असणारी अनन्यता, भक्तीमध्ये असणारी अविच्छिन्न तन्मयता. एक मुद्दा माझा झाला, एक अंग झालं भक्तीचं. मला दुसरं अंग भक्तीचं हे सांगायचं आहे, अनन्य ममता. अनन्य ममतेकरता पुन्हा नारद मुनींकडे जावं लागेल. नारद मुनींनी त्याच्याकरता असं सूत्र दिलं, अन्य आश्रयाणाम त्यागो इति अनन्यता. त्यांनी सांगितलं अन्य आश्रयांचा त्याग आपल्या जीवनामध्ये व्हावा तेव्हा त्या एक असणाऱ्या परमात्म्याविषयी आपल्या अंतःकरणामध्ये, आपल्या चित्तामध्ये भक्ती धारण होते.